कारण इथं वैर करून भांडणं करून काही आहे का हो? एक ना एक दिवस प्रत्येकाला जावं लागणार आहे. म्हणून वैर करुनी कुणाशी, राग धरुनी कुणाचा, वैर करुनी कुणाशी, राग धरुनी कुणाचा, माझ्या भावा बहिणीनो तोल सावरा मनाचा, तोल सावरा मनाचा, वैर करुनी कुणाशी, राग धरुनी कुणाचा, वैर करुनी कुणाशी, राग धरुनी कुणाचा. म्हणून वैर कोणाशी करू नका, भांडण तंटा करू नका, सगळ्यांनी प्रेमाने आनंदात जीवन जगावं गड्या. कारण गेल्यानंतर आपलं मागं काही राहणार नाही. आल्यानंतर एक करावं, माणसं जोडायला शिकावी. कारण गेल्यानंतर तुम्ही पैसा किती कमवला, धन दौलत किती कमवली हे लोक लक्षात नाही ठेवणार, पण माणसं किती कमवली आणि माणसांना कसं बोलला, किती बोलला, किती चांगलं वागला हे लोक लक्षात ठेवणार आहेत. म्हणून माणसांनी चांगलं जगावं.